संजय राऊत खिचडी घोटाळ्याचे किंग, मुलीच्या अकाउंटवर लाचेची रक्कम, संजय निरुपमांनी अकाउंट नंबर वाचून दाखवले. संजय राऊत खिचडी घोटाळ्याचे किंग असल्याचा गंभीर आरोप संजय निरुपम यांनी केलेला आहे. संजय राऊत खिचडी घोटाळ्याचे किंग आहेत. राऊतांच्या कुटुंबियांकडून 1 कोटी रुपयांची दलाली करण्यात आलेली आहे असं म्हणत संजय निरुपम संजय राऊतांवर गंभीर आरोप करत आहेत. पत्रकार परिषदेत निरुपम यांनी संजय राऊत, अमोल कीर्तीकर यांच्यासह ठाकरे गटावर निशाणा साधलेला आहे. ठाकरे गटाचे शिलेदार अमोल कीर्तीकर यांना ईडीने चौकशीसाठी समन्स दिलेला आहे. यावर निरुपम यांनी निशाणा साधलेला आहे. संजय निरुपम म्हणाले, खिचडी चोराला समन्स आलेला आहे. या घोटाळ्यात आणखीन काही जण आहेत. माझ्या मित्राबद्दल बोलतोय, वाईट वाटतंय. अमोल कीर्तीकरांना अटक करा असं निरुपम म्हणालेले आहेत. निरुपम काँग्रेस पक्षात असतानाही त्यांनी मविआ उमेदवार अमोल कीर्तीकर यांना विरोध दाखवला होता.
महाराष्ट्रात खिचडी घोटाळा गेला कित्येक दिवसापासून गाजत आहे. आमच्या विभागाचा जो शिवसेना उबाठाचा जो उमेदवार आहे तो स्वतः खिचडी चोर आहे. त्यांची आज इंटरोगेशन व्हायची आहे ईडीमध्ये. ईडीने त्यांना एक नोटीस देऊन बोलावलं आहे. त्यांच्या इंटरोगेशन झालाच पाहिजे. असा खिचडी चोरची अटक पण झाली पाहिजे. पण याच्यापेक्षा जो खिचडी स्कॅम आहे याच्यामध्ये अजून काही लोक इन्व्हॉल्व आहेत आणि खूप इन्व्हॉल्व आहेत, त्यांच्याबद्दल मी बोलू इच्छितो. मी सांगू इच्छितो की खिचडी स्कॅमचे जो किंग पिन आणि सूत्रधार आहेत ते उबाठाचे प्रवक्ता स्वतः संजय राऊत आहेत. ते माझे जुने मित्र आहेत, माझे सहकारी पण होते. त्यांच्या विरोधात बोलण्यामध्ये मला फार आनंद भेटत नाही, पण बोलायला पडेल, कारण तो एक क्राईम आहे, अपराध आहे. राजकारणात कुटुंबाला आणण्याची जो एक प्रथा आहे तो चुकीचा आहे मला असा वाटतो. माझा पण विश्वास आहे की कुटुंब आणि कुटुंबाचे जो सदस्य आहेत त्यांना कधीही राजकारणात नाही आणला पाहिजे. पण स्वतः संजय राऊतनी घोटाळा करण्यासाठी स्वतःची मिसेस, त्यांची बायको, त्यांची मुली आणि त्यांची भावाचा उपयोग केलेला आहे. पत्राचाल घोटाळामध्ये त्यांनी घोटाळेबाज जो आहे त्यांच्याकडून स्वतःच्या पत्नीचे नावाने पैसे घेतला आणि खिचडी स्कॅममध्ये त्यांनी स्वतःची मुलीची नावाने पैसे घेतलेला आहे.
सह्याद्री रिफ्रेशमेंट जो कंपनी आहे त्यांच्याकडून त्यांच्या वैश्य सहकारी बँक लिमिटेड असा बँकमध्ये एक ब्रांच आहे परेलमध्ये, त्या ब्रांचचे अकाउंट खात्यामधून <coughs> जो रिश्वतची पैसे, दलालीची पैसे गेलेली आहे तो संजय राऊतची मुलीच्या नावाने गेलेली आहे. त्यांची मुली माझी मुलीसारखी आहे. माझ्या मनात संजय राऊतची मुलीसाठी खूप सहानुभूती आहे. माझा ठामपणे विश्वास आहे की त्यांच्या मुलीला ह्या जो कंत्राटदार आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे, ते काही घेणं देणं नाही. त्यांना बहुतेक ती ओळखत पण नाही होती, पण संजय राऊतनी स्वतःसाठी पैसा घेण्यासाठी मुलीचा उपयोग केला. तो एक निकृष्ट कार्य आहे, अनैतिक कार्य आहे. अशी त्यांची मुली विदिता संजय राऊत त्यांच्या अकाउंटमध्ये सह्याद्री रिफ्रेशमेंट तर्फे 29 मे 2020 ला 3,50,000चा एक पेमेंट आहे. 26 जून 2020 ला 5 लाख रुपयेचा दुसरा पेमेंट आहे. 7 ऑगस्ट 2020 ला 1.25 लाखचा एक पेमेंट आहे आणि 20 ऑगस्ट 2020 ला 3 लाखचा एक पेमेंट आहे. संजय राऊतनी स्वतःसाठी दलाली खाण्यासाठी मुलीचा उपयोग केला, तो एकदम अनैतिक आणि निकृष्ट कृत्य आहे, मी असा सांगतो. त्याने भावाच्या नावाने पण पैसे घेतलेले आहेत. त्यांचे भाऊ आहेत संदीप राजाराम राऊत. पहिला चेक 6 ऑगस्ट 2020 ला 5 लाखचा संदीपच्या अकाउंटमध्ये गेलेला आहे सह्याद्री रिफ्रेशमेंट तर्फे. दुसरा चेक 20 ऑगस्ट 2020 ला 1.25 लाखचा गेलेला आहे संदीप राऊत यांच्या अकाउंटमध्ये. आणि त्यांचे जो पार्टनर आहेत, घोषित पार्टनर सुजीत मुकुंद पाटकर, त्यांच्याबद्दल आपण सर्वांना माहीत आहे, कित्येक वेळा ते जेलमध्ये गेलेले आहेत संजय राऊतच्या कारस्थानमुळे. त्यांच्या अकाउंटमध्ये 15 ऑगस्ट 2020 ला 14 लाख रुपये, 5 ऑगस्ट 2020 ला, 15 जुलै 2020 ला 14 लाख, 5 ऑगस्ट 2020 ला 14 लाख, 29 ऑक्टोबर 2020 ला 10 लाख आणि 17 डिसेंबर 2020 ला 1,90,000 आणि 12 जानेवारी 2021 ला पुन्हा 1,90,000. हा जो कंपनी आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.